हे वणीच्या गडावर कोण र उभे, राखण करते सप्तशृंगी.
ऐका ना एक मिनिट, परत येण्याचा मार्ग हाच आहे, तुम्ही चप्पल इथे ठेवून जा.
सप्तशृंगी माते की, सप्तशृंगी माते की, महिषासुर मर्दिनी माते की, महिषासुर मर्दिनी माते की. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपला पार्ट टू व्लॉग हा पंचवटीमधूनच सुरू होतोय. इकडे तुम्ही बघू शकताय हनुमंतरायांची अशी मोठी मूर्ती आहे. राम से बड़ा कोई सत्य नहीं और हनुमान से बड़ा कोई भक्त नहीं. राम से बड़ा कोई सत्य नहीं, हनुमान से बड़ा कोई भक्त नहीं. बघ मम्मी आली, बघ मम्मी आली बघ. पप्पा कुठे आहे? पप्पा तो उठलाच नाही का? एक झोप झोप्या झोपलाय तिकडं. घ्या, रडायला जोरून पडला होता.
पप्पा पाहिजे त्याला.
कॅमेरा का बघ कसा बघत राहिलाय. <laughs> माझ्या व्लॉग मध्ये येतो मी, <laughs> व्हिडिओ बघतो तो. हे मोक्ष, ए मोक्ष, व्हिडिओ बघतो ना तू? आता मोक्ष आणि मी आहे पंचवटीमध्ये. आपण दर्शनाला चाललोय ना सप्तशृंगी आईचे.
मोक्ष मोक्ष हाय कर हाय. कुठे चालले आपण? अरे ए मोक्ष, कुठे चालले?
नाशिक नाशिक.
कसं आहे चहा?
मस्त का? बोल ना मग, बोल ना तिकडं बघून.
मस्त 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 आहे ना?
ये धावत ये, ये लवकर, ये लवकर लवकर ये.
हे रा, मला दे बिस्किट पुडा दे. दे पटकन मला दे ना
सोडून देतो तो.
बिस्किट पुडा नाही.
थोडा लागलाय तो.
काय बोलतो?
काय चाललंय? सकाळची पहाट, कोवळं सूर्योदय. नाशिक पंचवटीमध्ये आज बघितलंय मी.
चल मग आता.
हे असं कर ना, एक एक पण घे, एक पण घे.
तर मित्रांनो, आम्ही पंचवटीतून फ्रेश वगैरे होऊन ना निघालो. गाडीमध्ये काय व्हिडिओ बनवायला मला जमत नाही. आणि आता आम्ही चाललोय स्वामी समर्थचं जिथे मंदिर आहे तिथे चाललोय आम्ही दोघे जण. चला तर तुम्हाला पण तिथे घेऊन जातोय मी.
स्वामी समर्थांचं मठ आहे दिंडोरीमध्ये.
जसं म्हणजे अक्कलकोटचं जसं मंदिर आहे ना तिकडे, तसं इथेशी दिंडोरीमध्ये स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथेच चाललोय आपण आता. चला भाऊ, कॅमेरा बंद करा. जस्ट आम्ही आतमध्ये जाऊन आलो, दर्शन वगैरे घेतलं. मस्त छान असं मंदिर बनवलंय त्यांनी आतमध्ये. पण तिकडे मोबाईल अलाउड नाही आहेत म्हणून मोबाईल नाही काढला, कारण की कोणाचं तरी ऐकायचं पण असते, त्यांना नाही अलाउड, म्हणजे आपल्यांना तिथे अलाउड नाही तर नुसतंच मोबाईल काढून कशाला दोन शब्द कोणाचे ऐकायचे, म्हणून आपण नाही व्हिडिओ बनवले आतमध्ये. चला मग आता आपण पुढे निघतोय, आपल्या जिथे बस लावली तिकडे चाललोय आता आम्ही.
नाश्ता वगैरे करा.
<laughs>
इथं हजार सांगत होते, हजार रुपये मोठ्या शर्ट. नाही बोलत आहे तुम्ही कसं देणार आहे पाच हजार द्या ना मग त्याला इथंच लावून.
गाडी घ्या फक्त शंभर रुपये, मोबाईल घ्या फक्त शंभर रुपये, डॉक्टर सेट घ्या फक्त शंभर रुपये, गेम घ्या शंभर रुपये, ट्रॅक्टर घ्या फक्त शंभर रुपये, बाहुली घ्या फक्त शंभर रुपये, बंदूक घ्या फक्त शंभर रुपये.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहेत सप्तशृंगीमध्ये आणि आपण रोपवेने न जाता पायी जाणार आहेत.
प्रसंग आवश्यक.
जिकडनं पायऱ्या आहेत तिकडनं. चला तर जाऊया तिकडनं आपण.
गर्दीत हात सोडू नका, चोरांपासून सावधान राहा, सावध.
आता आम्ही पोहोचलोय तलावावर. इकडे बघू शकताय तुम्ही तलाव. इकडं इकडं मोक्ष हिरो झालाय. मोक्ष, चष्मा दे मला, चष्मा दे पटकन. नाही देत तो. चला पटापट सगळीकडे फिरून घ्या आता. मित्रांनो, थोडं बाजूला झालोय आम्ही, तलावापासून थोडं खालता आलोय, कारण की तलावाजवळ खूप गर्दी होती आणि जिथे आपण बोलू त्याचा आवाज पण नसता आला. म्हणून हे बघा, तुम्ही आता बघू शकता माझ्या मागे थोडं बाजूला आलोय आम्ही. इकडे सप्तशृंगी आईचं गड आहे, तिथे पण जायचं आहे, पण थोड्या वेळात जाऊ आम्ही तिथे. आता थोडं बाजूला फिरतोय आणि माझ्या मागे आमचे दिनेश भाऊ चौधरी आहेत, त्यांना इथली थोडक्यात माहिती आहे, तर आता थोडक्यात तेच माहिती देणार आहेत तुम्हाला.
समोर गड हे दाखवा. अं, मित्रांनो, आपल्या समोर बघू शकता इथे मार्कंडे गड आहे. मार्कंडे गडावरती मार्कंडे ऋषी राहायचे, ते तपश्चर्या करायचे तिथेशी. अं, मार्कंडे ऋषींची अशी क- का- कथा आहे का, जेव्हा मार्कंडे ऋषी एक ग्रंथ लिहायचे ना, तेव्हा सप्तशृंगी आई ते ध्यान देऊन ऐकायची. त्याच्यामुळे सप्तशृंगी आईचं जी मान एका साईडला अशी वाकडी झाली ना, ती त्याच्यामुळे अशी झालेली आहे का ग्रंथ लिहायचे ती ध्यान देऊन सप्तशृंगी आई ऐकायची. आणि जे आपल्या कलियुगामध्ये जे नवनाथांचं जे जन्म झाला, त्याच्या पहिले नवना मच्छिंद्र मच्छिंद्रनाथ ते आपल्या या गडावरती मार्कंडे ऋषी यांच्या इथेशी साबरी विद्या ज्यांनी इथे घेतली ती इथेशी घेतली या गडावरती, मार्कंडे गडावरती. आणि आपण अं, इथे आता समोर बघू शकता, इथेशी आपल्या समोरच सतीचा कडा आहे. सतीचा कडा इथेशी एका बाईला मुलगा होत नव्हता, त्याच्यामुळं नवस केलेला का मी बैलगाडी इथनं उत- हे करेन, उतरवेन, तर तिने तिला मुलगा झाला, तर ती उ- उतरवली तिने बैलगाडी आणि तिथे नवस फेडतात, लाकडी छोट्या बैलगाडी तिथे नवस फेडतात त्यांचे.
तर आता आपल्याला दिनेश भाऊनी मस्तपैकी अशी माहिती दिलेली आहे. इथेशीच काय म्हटलं, सतीचा कडा इथूनच म्हणतात का सुखरूप अशी बैलगाडी उतरवली होती.
सतीचा कडा.
तर चालेल, आता त्यांचा बोलून होऊ दे, मग आपण बोलू. हाय गाईज, चला तर आपण आता जातोय आईच्या दर्शनाला. व्हिडिओ बनवायला भेटली तर नक्की बनवेन तिथे पण, तुम्ही पण दर्शन घ्या. ए मोक मोक, चला होऊन जाऊन दे, होऊन जाते. गरम खूप होते म्हणून उसाचा रस प्यायला लावलाय आम्ही. उसाचा रस. मोक्ष काय सगळाच घेईल पप्पासने दिला तर. पप्पासने दिला पाहिजे घेऊन त्याला फक्त. नाही मोक्ष
वरती वजा वजा ना जाताना ठेवली, येताना चुकून उतरलो, तसंच घेतो.
एवढी कोणी दिली?
दिली ना रे, लागलंय त्याला.
चप्पल इथेच घेतली नाही, इथे ठेवली.
हे वनीच्या गडावर कोण र उभे, राखण करते Saptashrungi.
ऐका ना एक मिनिट, परत येण्याचा मार्ग हाच आहे, तुम्ही चप्पल इथे ठेवून जा.
पुढे भाऊला लय मान दिला होता, पण दिनेश भाऊनी काय मान घेतला नाही इकडं.
बघा आपल्या कर्मचारी अधिकारी
हे मस्त काम केलं, एक पडदा बांधलाय, मस्त सावली येते नाही का?
चप्पल काढा काय येत.
आज कोण रे?
दादा.
दिसला.
मोक्षने पण गोंगाट घातला होता. सप्तशृंगी माते की, सप्तशृंगी माते की, महिषासुर मर्दिनी माते की, महिषासुर मर्दिनी माते की.
हातातील पर्स सांभाळा, तुमच्या खिशे पाकिटे मोबाईल सांभाळा. दर्शनाला येताना शांततेत यायचं, शांततेत दर्शन घ्या, शांततेत मंदिराच्या बाहेर पडा. बाहेर पडण्याच्या
काढा लावलेला फोटो कसा गेला का? चला मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही खाली उतरतोय. आता जाऊ आमच्या बस जवळ आणि जेवणाची वगैरे सोय आहे, तर जाऊन पहिले जेवणार आणि मग पुढचा व्हिडिओ बनवणार आपण.
मेंढा कापलाय, मेंढा कापलेला आहे.
नाही नाही, शुद्ध शाकाहारी.
नवसाला मेंढा कापलाय ना,
कोणाचा नवस तुझा?
तिकडे नवसाला मेंढा कापलाय.
हा हो, ते त्यांच्यातच जाऊ आपण जेवायला, नाही का?
हा ना,
रंगात पण चालू ते जरा.
आता अं, परतीचा प्रवास आमचा चाललाय आता घरी आता.
कर ना एंड मग.
चला मग आता एंड करूया आपल्या ब्लॉग. जय शिवराय.
जय शिवराय.
बरोबर काढलं ना फोटो पाठवून द्या का? हा, बजरंग बली.
मोक्ष झोपलाय काय? चला मित्रांनो, आजचा हा व्लॉग आपण आज इथेच संपू आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशाच भेटूया एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.